अभिवाचन. श्यामची आई. लेखक साने गुरुजी. रात्र पाचवी. मथुरी. अभिवाचक स्वर Anil Somani. मथुरी. श्यामची प्रकृती जरा बरी नव्हती. राम म्हणाला, आज गोष्ट नाही सांगितलीस तरी चालेल, तू पडून राहा. अरे, आईची आठवण म्हणजे सकल दुःखहारी मलम आहे. भक्ताला देवाचे स्मरण होताच त्याचे दुःख हरपते, तसेच आईचे स्मरण होताच माझे. आज आईची एक सुंदर आठवण आली आहे, बसा सारे, असं म्हणून श्यामनं सुरुवात केली. मित्रांनो, मनुष्य गरीब असला, बाहेर दरिद्री असला तरी मनाने त्याने श्रीमंत असावे. जगातील पुष्कळशी दुःखे हृदयातील दारिद्र्यामुळे उत्पन्न झाली आहेत. हिंदुस्थानची बाहेरची श्रीमंती सारे जग नेवो, परंतु भारतीय हृदयातील थोर व अतूट संपत्ती कोणी न नेवो म्हणजे झालं. आमच्या घरी मथुरी म्हणून एक कांडपीण होती. कोकणात घरोघर वाहीन पुरलेले असते. घरी भात असतो. हे भात कांडून तांदूळ करावे लागतात. हे काम करण्यास येणाऱ्या बायकांना कांडपिणी म्हणतात. घरोघरच्या कांडपिणी ठरलेल्या असतात व वंश परंपरा कांडपाचे काम करावयास ते येतात. जणू वतनच ते. आमच्याकडे मथुरी, गजरी, लक्ष्मी अशा 2-3 कांडपिणी होत्या. मथुरीचा मुलगा शिवराम हा आमच्याकडे काम करावयास होता. तो लहान होता, 10-12 वर्षांचा असेल. मथुरी उन्हाळ्याच्या दिवसात आम्हास पिकलेली करवंदे, अळू वगैरे आणून द्यायची. पिकलेली काळी भोर करवंदे म्हणजे कोकणातील द्राक्षेच ती. अळूसुद्धा गोड फळ आहे. त्याचा रंग तपकिरी असतो. आत जाड बिया असतात. मथुरीच्या घरीच आळवाचे झाड होते व त्यावरचे अळू फार गोड असत. गरीब माणसे नेहमी कृतज्ञ असतात. कधी पानफूल देऊन, कधी फळ देऊन ती कृतज्ञता प्रकट करतात. कृतज्ञता बुद्धीसारखी थोर व सुंदर वस्तू या पृथ्वीवर अन्य नाही. का ग गजरे, आज मथुरी नाही आली वाटतं कांडायला, ही दुसरी कोण आली आहे? आईनं विचारलं. गजरी म्हणाली, मथुरीला ताप आलाय. मथुरीने या चंद्रीला पाठविलंय. आपणास कामावर जाता न आले तर दुसऱ्या कोणाला तरी ते करावयास पाठवून ते काम अडू न देणे ही कर्तव्यबुद्धी त्या गरीब मोलकरणीतही होती. बराच आलाय का ग ताप? आईनं विचारलं. इतक्यात मथुरीचा मुलगा शिवराम आला व म्हणाला, श्यामची आई, माझ्या आईला ताप आलाय. तिला बरे वाटले म्हणजे येईल कांडायला, तोवर ही चंद्री येत जाईल.
बरे हं, आई म्हणाली. शिवराम काम करण्यास निघून गेला. कानपिणीने भात मोजून घेतले. आई कांडण घालून धुणी घेऊन विहिरीवर गेली. दुपारी 12-1 वाजता आमची घरातील जेवणे झाली. शिवराम घरी जातो म्हणून सांगायला आला. गुरांना पाणी घातलेस का? शेण वगैरे त्यांचे ओढून ठेवलेस का? नाहीतर गुरे पायांनी तुडवतील व त्यातच बसतील. गवत घालून ठेव, आई त्याला सांगत होती. शिवराम म्हणाला, सारे केले, आता मी जातो. थांब शिवराम, इकडे ये जरा. आई घरात गेली आणि केळीच्या पानावर कढत भात आणि लिंबाच्या लोणच्याची फोड घेऊन बाहेर आली. एका लहानशा गंजात तिने ताक आणले. शिवराम, हे तुझ्या आईला हो, म्हणावं लवकर बरी हो, असे म्हणून त्याला ते सारे देऊन आई घरात गेली. शिवरामाने पानासकट तो भात आपल्या रुमालात बांधून घेतला व हातात गंज घेऊन तो घरी गेला. तिन्ही सांजा झाल्या, आमची शाळा सुटली होती. परवाचा म्हणत होतो, गजरे, ती समई कोंड्याला पुसून नीट लख्ख करून ठेव, आईनं सांगितलं. आमच्या घरात रात्री देवाजवळ नंदादीप असे. कांडणाच्या दिवशी समय पुसावायची असा रिवाज असे. भाताच्या कोंड्याला पुसल्याने समय स्वच्छ होते. गजरी समय पुसू लागली. आई कांडण मोजून घेऊन आली. कानपिणीस कण्या, धापट वगैरे देण्यात आले. धापट म्हणजे तांदूळ सडताना जो बारीक कोंडा पडतो तो. कानपिणी निघून गेल्या. शिवरामाने झाडांना पाणी घातले, गुरांची दुधे काढली, आईने गाईचे दूध काढले. शिवराम घरी जायला निघाला. सायंकाळी आईने मला गवती चहा आणून ठेवण्यास सांगितले होते. तुळशीमध्ये आलं पुरलं होतं, त्यातील आले उकरून काढले. आई शिवरामला म्हणाली, शिवराम, हा गवती चहा घेऊन जा, हा आल्याचा तुकडा घे, घरी काढा करा, त्यात 4 धने व पिंपळाचे पान टाका व कढत कढत आईला द्या. मग पांघरून घाला, म्हणजे घाम येईल व मोकळी होईल. आणि थांबो, 2-3 खडीसाखरेचे खडे पण देते. असं म्हणून आई घरात गेली व खडीसाखर घेऊन आली. शिवराम हे सारे घेऊन निघाला. मथुरेने शिवरामाला विचारले, शिवरामा, हे कोणी दिले? शिवराम म्हणाला, श्यामच्या आईने. मथुरी म्हणाली, देव माणूस आहे माऊली, साऱ्यांची काळजी आहे तिला.
मथुरेने रात्री तो गवती चहा घेतला तरी तिला घाम आला नाही, तिचा ताप निघाला नाही. सकाळी शिवराम पुन्हा कामावर आला. शिवराम, तुझ्या आईचं कसं आहे? आईनं विचारलं. कपाळ लई दुखतंय, सारखं ठणकतं. अक्षी कपाळाला हात लावून बसली, रात्री झोप बी नाही, त्यानं सांगितलं. बरं, आज दुपारी जाशील तेव्हा सुंठ व सांबरशिंग देईन, ते उगाळून तिच्या कपाळास चांगला लेप द्या, म्हणजे बरे वाटेल, आई म्हणाली. तो आपल्या कामात दंग झाला. शिवराम गोठा झाडू लागला, शेणाच्या गोवऱ्या घालू लागला. आई भाजी वगैरे चिरू लागली. दोन प्रहर झाले. शिवराम आदल्या दिवसाप्रमाणे आंब्या एवढा भात, लोणच्याची फोड घेऊन निघाला. सुंठ व सांबरशिंग आईनं त्याच्याजवळ दिलं. सांबराचं शिंग औषधी असते असं म्हणतात. सुंठ, वेखंड, सांबरशिंग यांचा ओढा कपाळाला दिला तर दुखणे बरे राहते. इतरही कोठे दुखत असेल तर त्याचा लेप देतात. काही दिवसांनी मथुरी बरी झाली. ती फारच खंगली होती, अशक्त झाली होती, परंतु ती कामावर येऊ लागली. 15-20 दिवस ती कामावर आली नव्हती. ती कांडावायला आलेली पाहून आई म्हणाली, मथुरे, किती गं वाढलीस तू? कांडण होईल का तुझ्याकडून? मथुरी म्हणाली, बसत उठत करू कांडण. इतके दिवस अंथरुणावर पडून खाल्ले, पुरे आता. हिंडती फिरती आता झाली आहे. 4 दिवसांनी होईन धडधाकट. आई, तुमची माया असली म्हणजे काय उणे आहे आम्हाला? आई म्हणाली, अगं सारी देवाची कृपा, आम्ही किती एकमेकांना पुरणार? बरं, पण मुलांचा भात झाला आहे, तू 4 घास खाऊन घात त्यांच्याबरोबर, म्हणजे कांडायला जरा शक्ती येईल. दुपारी आज येथेच जेव, ऐकलेस ना? त्या दिवशी आमच्याबरोबर मथुरीही सकाळची जेवली. मथुरीच्या तोंडावर त्यावेळेस केवढी कृतज्ञता होती. ती मथुरी आता म्हातारी झाली आहे. मी एखाद्या वेळेस कोकणात गेलो तर मथुरीला भेटावायला जातो. तिच्या तोंडावर सुरकुत्या पडल्या आहेत, तरीही एक प्रकारची प्रसन्नता व वत्सलता तिच्या तोंडावर दिसते. मी जाऊन पाया पडतो तर ती म्हणते, अरे हे काय श्याम? तिला माझ्या आईची आठवण येते व ती म्हणते, श्याम, तुझी आई असती तर तुला असा सडाफटिंग न राहू देती, तुला लगीन करावायला लावलं असतं. मेली बिचारी लवकर, साऱ्यांवर तिचा लोभ. अशी प्रेमळ व दयाळू आई मला मिळाली होती. धन्यवाद.